नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. राज्यातील पंचवीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्यातील पंचवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता मोठ्या प्रमाणामध्ये पुनर्गठनाचा लाभ मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पुनर्गठन मिळणार, म्हणजेच पहिलं कर्ज न भरता पुनर्गठन देणे, पुनर्गठन दुमार डबल त्या सातबाऱ्यावरती कर्ज घेणे म्हणजेच पुनर्गठन होय. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ मिळणार, त्या जिल्ह्यातील कोणती महसूल मंडळे पुनर्गठनासाठी पात्र राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर मित्रांनो, ते संपूर्ण पंचवीस जिल्ह्यातील महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर कोणत्या बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पुनर्गठन दिलं जाणार आहे, कधी दिलं कधी दिलं जाणार आहे, याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील पंचवीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. पंचवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे आता पुनर्गठन होणार आहे, कारण की राज्यामध्ये सध्या दुष्काळ पडल्यामुळे शेतकरी पहिलं कर्ज भरू शकत नाही. त्यामुळे बँक सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वाचा असा पंचवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक जी आर निर्गमित केलेला आहे आणि या जी आरच्या माध्यमातून राज्यातील पंचवीस जिल्ह्यातील कोणती कोणत्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठन मिळणार हेच अपडेट आपण याची यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा अकोला. अकोला जिल्ह्यातील अठ्ठेचाळीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ बँकेच्या माध्यमातून दिला जाणार आहे. अमरावती अमरावती जिल्ह्यातील एक्क्याण्णव महसूल मंडळे पुनर्गठनासाठी मंजूर करण्यात आलेले आहेत, पात्र करण्यात आलेले आहेत. अहमदनगर जिल्ह्यातील नव्वद महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. धाराशिव जिल्ह्यातील तीस महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एकावन्न महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर जालना जिल्ह्यातील सतरा महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. नांदेड जिल्ह्यातील फक्त एकवीस महसूल मंडळी मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. नांदेड जिल्ह्यातील जवळपास एकूण त्र्याण्णव महसूल मंडळापैकी फक्त एकवीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ मिळणार आहे. परंतु एकंदरीत नांदेड जिल्ह्याचं नुकसान पाहता भरपूर शेतकऱ्यांचं उत्पन्न कमी आलेलं आहे. त्यामुळे एकवीस महसूल मंडळापेक्षा जास्त जवळपास चाळीस ते पन्नास महसूल महसूल मंडळे आणखीन ऍड होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. नागपूर जिल्ह्यातील फक्त अकरा महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. नाशिक जिल्ह्यातील राज्य सरकारच्या माध्यमातून एकावन्न महसूल मंडळे पुनर्गठनासाठी एकावन्न महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठन मिळणार मिळणार आहे. परभणी जिल्ह्यातील जवळपास एकोणचाळीस महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. बीड जिल्ह्यातील सत्याऐंशी महसूल मंडळापैकी फक्त चोपन्न महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ मिळणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून असा जी आर सुद्धा निर्गमित करण्यात आलेला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील एकावन्न महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. जवळपास यवतमाळ जिल्ह्यातील एकंदरीत यवतमाळ जिल्ह्यातील नव्वद महसूल एकंदरीत संपूर्ण नव्वद महसूल मंडळे यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहेत. त्यापैकी फक्त अठरा महसूल मंडळे पुनर्गठनासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहेत. लातूर जिल्ह्यातील जवळपास एकोणसाठ महसूल मंडळापैकी पंचेचाळीस महसूल मंडळे राज्य सरकारच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये पुनर्गठनासाठी पंचेचाळीस महसूल मंडळे पात्र करण्यात आलेली आहेत. वाशिम जिल्ह्यातील चौवेचाळीस महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. सोलापूर जिल्ह्यातील सेहेचाळीस महसूल मंडळे पात्र करण्यात आलेले आहेत. हिंगोली जिल्ह्यातील एकूण एकोणतीस महसूल मंडळापैकी फक्त सतरा महसूल मंडळे मंजूर करण्यात आलेले आहेत. सातारा जिल्ह्यातील पासष्ट महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठन आता भेटणार आहे. सांगली जिल्ह्यातील छत्तीस महसूल मंडळे, पुणे जिल्ह्यातील चाळीस महसूल मंडळे, धुळे जिल्ह्यातील अठ्ठावीस महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर नंदुरबार जिल्ह्यातील फक्त तेरा महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर जळगाव जिल्ह्यातील अडुसष्ट महसूल मंडळे, वर्धा जिल्ह्यातील तेवीस महसूल मंडळे व चंद्रपूर जिल्ह्यातील पाच ते सात महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत राज्यातील या पंचवीस जिल्ह्यातील जे काही पात्र महसूल मंडळे होते पुनर्गठनासाठी आपण त्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या ज्या जिल्ह्यामध्ये दुष्काळ घोषित केलेला आहे त्या सर्व जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना पहिलं कर्ज न भरता पुनर्गठनाचा लाभ बँकेच्या माध्यमातून दिला जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो, जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था किंवा ज्या ज्या बँका शेतकऱ्यांना शेतीवरती कर्ज देतात त्या सर्व बँकेच्या माध्यमातून राज्यातील दुष्काळ घोषित झालेल्या सर्व महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. कारण की मित्रांनो, यावर्षी राज्य राज्य सरकारच्या माध्यमातून विविध भागामध्ये दुष्काळ घोषित केलेला आहे आणि दुष्काळ घोषित केल्यामुळे किंवा राज्य राज्यातील शेतकऱ्यांना उत्पन्न हाती यावर्षीचं खरीप हंगामाचं उत्पन्न हाती न आल्यामुळे शेतकरी कर्ज भरू शकत नाही. त्यामुळे पहिलं कर्ज न भरता डबल त्याच सातबाऱ्यावरती दुसरं कर्ज देणे म्हणजे यालाच पुनर्गठन असे म्हणतात. आणि राज्यातील जवळपास एक हजार एकवीस महसूल मंडळे, याचबरोबर चाळीस तालुके व त्याच्या व्यतिरिक्त दोनशे वीस महसूल मंडळामध्ये दुष्काळ घोषित झाल्यामुळे या सर्व महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ दिला जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो, यावर्षी यावर्षीच्या खरीप हंगाम दोन हजार चोवीस करिता शेतकऱ्यांना पुनर्गठन मिळणार आहे. शेतकऱ्यांना शेती करण्याकरिता पुनर्गठन मिळणार आहे. एकंदरीत मित्रांनो, सर्व संपूर्ण जर अपडेट बघायचं झालं तर आता एकंदरीत आता ज्या जिल्ह्यांची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी येईल तो सुद्धा जिल्हा दुष्काळग्रस्त भागा भाग म्हणून घोषित केला जाईल आणि त्या सुद्धा भागातील शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ दिला जाईल. एकंदरीत मित्रांनो, आता जी काही अंतिम आणेवारी जी आहे जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जवळपास एकतीस डिसेंबर पर्यंत अंतिम आणेवारी जाहीर होते. त्यामुळे आता अंतिम आणेवारी संपूर्ण जिल्ह्याच्या जाहीर झालेल्या आहे. एकंदरीत मित्रांनो, संपूर्ण मराठवाड्यातील जवळपास आठही जिल्ह्याची अंतिम आणेवारी, सात ते आठ जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आलेली आहे. त्यामुळे मराठवाड्यात संपूर्ण दुष्काळग्रस्त भाग म्हणून ऑलरेडी सरकारच्या माध्यमातून दुष्काळ घोषित केलेला आहे. आणि मित्रांनो, आता ज्या ज्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पेक्षा कमी आहे, पन्नास पैशापेक्षा कमी आहे, त्या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना, दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना दुष्काळाच्या सवलती राज्य सरकारच्या माध्यमातून ऑलरेडी लागू करण्यात आलेला आहे, परंतु अंमलबजावणी व्हायची राहिलेली आहे. आणि ज्या ज्या भागामध्ये दुष्काळ घोषित करले केलेला आहे त्या भागातील शेतकऱ्यांना पहिलं कर्ज न भरता पुनर्गठनाचा लाभ राज्य सरकारच्या माध्यमातून दिला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, नुकतंच राज्याचं हिवाळी अधिवेशन पार पडलं. या हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्राकडे दुष्काळग्रस्त भागातील दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना एक मोठी सुद्धा मागणी केलेली आहे. म्हणजे राज्य सरकारच्या माध्यमातून हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून केंद्राकडे दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना दोन हजार सहाशे कोटी रुपयांची मागणी केलेली आहे. आणि मित्रांनो, ही जर मागणी मंजूर जर झाली तर जवळपास दुष्काळग्रस्त घोषित झालेल्या भागातील शेतकऱ्यांना ही मदत दिली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जवळपास सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता कर्जमाफीचा सुद्धा महत्त्वाचा असा विषय आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना या दोन्ही योजनेअंतर्गत ज्या ज्या शेतकऱ्यांची कर्ज माफ झालेली नाहीत त्या शेतकऱ्यांची कर्ज माफ होणार आहेत. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची कर्ज माफ झालेली आहेत त्या शेतकऱ्यांची डबल डबल पुन्हा पुन्हा कर्ज माफ होणार नाहीत. तर शेतकरी मित्रांनो, परंतु ज्या शेतकऱ्यांचं कर्ज यावर्षीचं आहे त्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार नाही. त्या शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून बँकेंना निर्देश देण्यात आलेले की ज्या ज्या भागामध्ये दुष्काळ घोषित झालेला आहे त्या भागातील शेतकऱ्यांना पुनर्गठन द्यावं अशी सुद्धा घोषणा झालेली आहे. सरकारच्या माध्यमातून जी आर सुद्धा याचा निर्गमित करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण राज्यातील पंचवीस जिल्ह्यातील पुनर्गठनासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.